खोडाळा येथे आज गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व गणेश मित्र मंडळांना प्रशासनाकडून महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. तहसीलदार गमण गावीत व पोलीस अधिकारी प्रेमनाथ ढोले यांनी मंडळांसोबत बैठक घेऊन नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. या बैठकीस खोडाळा विभागातील सर्व पोलीस पाटील, सरपंच, माजी उपसभापती प्रदीप वाघ, तलाठी अधिकारी कोरडे, ग्रामसेवक, महावितरण अधिकारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व गणेश मित्र मंडळांनी यावेळी प्रशासनाच्या सूचना समजून घेतल्या व सहकार्याचे आश्वासन दिले सहकार्याचे आश्वासन दिले असे मोखाडा तालुका प्रभारी पोलीस प्रेमनाथ ढोले यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात सविस्तर.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, प्रभारी अधिकारी, मोखाडा पोलीस स्टेशन. आगामी सन दोन हजार पंचवीसचा साजरा होणाऱ्या गणेशोत्सवा निमित्ताने पोलीस प्रशासनाने दिनांक व महसूल प्रशासनाने दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस व बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मोखाडा विभाग तसेच खोडाळा विभागात येथील गणेश मंडळाचे अध्यक्ष, डी जे वादक, शांतता मोहल्ला कमिटीचे सदस्य, येथील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि तसेच माननीय तहसीलदार, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, म महावितरणचे अधिकारी आणि इतर सर्कल तलाठी या यांची सर्वांची सभा घेऊन हा गणेशोत्सव, येणारा आगामी गणेशोत्सव शांततेत व उत्साहात कसा साजरा होईल याबाबतीत माननीय तहसीलदार साहेब, महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनामार्फत सर्वांना सूचना देण्यात आल्या. त्यात विसर्जन मार्ग हा खड्डामुक्त राहील याबाबत माननीय तहसीलदार यांनी बा बांधकाम विभाग आणि ह्या स सणांच्या काळात लाईट व्यवस्था ही सुरळीत राहील, लाईट जाणार नाही आणि सर्वांना, सर्व मंडळांना लाईट व्यवस्था मिळेल याबाबतीत सूचना केलेल्या आहेत. तसेच सर्व मंडळांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत. कोणताही जुगार, दारू, मटका गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये चालणार नाही याबाबत कडक सूचना दिलेल्या आहेत. गणेशोत्सव साजरा करताना खोडाळा आणि मोखाडा या परिसरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राहील याबाबतीत आम्ही वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांच्या मीटिंग घेऊन त्यांना सूचना केलेल्या आहेत. तसेच कोणतीही हानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही विसर्जन स्थलावर गणपती विसर्जन करताना किंवा इतर वेळेस प्रवास करताना गर्दीच्या ठिकाणी किंवा बाजारपेठामध्ये गर्दी होऊन अव्यवस्था निर्माण होणार नाही याचीसुद्धा काळजी आम्ही घेऊन योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि त्याप्रमाणे इतर श इतर अधिकाऱ्यांना आणि पोलिसा पोलीस प्रशासन त्यासाठी सज्ज आहेच. आणि हा येणारा आगामी गणेशोत्सव सण उत्साहाने आणि निर्विघ्नपणे पार पाडेल याची काळजी आम्ही घेत आहोत. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.